नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन बिझनेस आयडियाज तुम्हाला मी देत असतो. इन्व्हेस्टमेंट आयडिया, लोन, बँकिंग या रिलेटेड सर्व माहिती आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्ही आज जर पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करत असाल तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या विषयावर, महत्त्वाच्या विषयावर, कामाच्या विषयावर आपण व्हिडिओज बनवलेले आहेत. तुम्ही एकदा पुन्हा एकदा त्यातल्या जर तुम्हाला काही आवडले तर नक्की बघून घ्या. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण सकाळी उठल्यानंतर पेपर वाचतो किंवा अजून कुठले यूट्यूब चॅनल किंवा काही बघितलं तर आपल्या सर्वात एक विषय आपलं असतं की आजचा आपला दिवस कसा जाणार आहे. प्रत्येकाला एक कुतूहल असतं की येणारा आठवडा कसा असणार आहे किंवा येणारा महिना कसा असणार आहे. आपण त्याच्याबद्दल विचार करतो, त्याच्याबद्दल सर्च करतो आपण की आपली राशी कुठली आहे, आज आपल्या राशीमध्ये भविष्य काय लिहिलेलं आहे. जेव्हा आपण एखादा नवीन कॅलेंडर सुद्धा विकत घेतो ना, तर कॅलेंडरमध्ये सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये आपलं राशी भविष्य बघतो, वर्षाचं भविष्य बघतो, येणारं वर्ष आपल्याला कसं जाणार आहे ते सुद्धा आपण भविष्य बघत असतो. तेव्हा या पृथ्वीवरचा प्रत्येक व्यक्तीला फ्युचरची काहीतरी काळजी असते, म्हणून तो माणूस भविष्य बघत असतो. तर भविष्य ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि याच्यावर एक सायंटिफिक स्टडी उपलब्ध असतो. जर तुम्ही तो व्यवस्थित अभ्यास केलात आणि तुम्ही तो शिकलात आणि तुम्ही त्या माध्यमातून कसे पैसे कमवू शकाल ते आपण आज मी तुम्हाला छानशा व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मी तुम्हाला विनंती करतोय की आपला व्हिडिओ खूप चांगला बनणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही 101% तुम्ही पैसे कमवायला सुरू करणार आहे, मला गॅरंटेड आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम काय करायचं आहे, समजा तुम्हाला ज्योतिषशास्त्राचं किंवा राशी भविष्याचं थोडंसं इंटरेस्ट आहे असं समजू आपण आणि तुम्हाला त्यातलं काहीच नॉलेज नाहीये, तर सगळ्यात अगोदर काय करा, तुम्ही ज्योतिषशास्त्राचं किंवा राशी भविष्याचं जे बेसिक बेसिक कोर्सेस असतात ना, ऑनलाईन फ्री कोर्सेस असतात, काही पैसे द्यायचे कुठे लागत नाहीत, ऑनलाईन कोर्सेस आहेत किंवा युट्यूबचे जे व्हिडिओ असतात ना ते बघा, ई बुक्स बघा. पुस्तकं जर विकत घ्यायची इच्छा नसेल तर घरात जर पुस्तक असेल तर ते वाचा. तुम्ही एक आठवडा, जास्तीत जास्त एक आठवडा तुम्ही ह्याच्यावर जर सिरियसली अभ्यास केलात तर ह्या ज्या काही राशी आहेत ना, या राशींच्या बद्दल तुम्हाला व्यवस्थित एक आयडिया येऊन जाते की हे शास्त्र कसं आहे. मी बेसिक बोलतोय बरं का, मी खूप डिटेलमध्ये बोलत नाही, मी बेसिक शिका असं माझं मत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय काम करायचं, फेसबुकचं एक अकाउंट खोलायचं, इंस्टाग्रामचं एक अकाउंट खोलायचं आणि यूट्यूब चॅनल चालू करायचं. या तीन गोष्टी पटकन चालू करून द्यायच्या. ओके. आणि सगळ्यात बेसिक गोष्ट, जर तुम्हाला ज्योतिषशास्त्र येत असेल तर खूपच चांगलं आहे, तुमचे ऑलरेडी नॉलेज तुमच्याकडे, तुम्हाला शिकायची गरज नाहीये. फक्त तुम्हाला मग सोशल मीडियावर अकाउंट खोलायचं आहे आणि रोज डेली आपलं जे राशी भविष्य आहे किंवा येणारं जे प्रत्येकाचं जे भविष्य असेल, जे काही भविष्याशी रिलेटेड, ज्योतिषशास्त्र रिलेटेड आहे, त्याच्यावर एक पोस्ट टाकायला सुरू करा तुम्ही.
काही अवघड नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं, राशी भविष्य तरी टाकायला सुरू करा. हळूहळू हळूहळू तुमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि YouTubeचं चॅनल आहे ना, ग्रो व्हायला सुरुवात होईल. आणि एकदा ते ग्रो व्हायला सुरू झालं ना, काही दिवसांनी तुमचे सबस्क्रायबर्स वाढतील, तुम्हाला चांगलं वॉच टाईम भेटून जाईल. आणि तुम्हाला एकदा चांगलं यूट्यूब चॅनल ग्रो झालं, फेसबुक चॅनल ग्रो झालं, यूट्यूब, इंस्टाग्राम चालू झाले, रील्स चालू झाले, तुम्हाला गॅरंटीड याच्यामधून पैसा मिळतो. ओके. दुसरा पर्याय असा आहे की याच्यातून पैसे मिळेपर्यंत तुम्हाला क्लायंट्स मिळायला सुरुवात होतात. तुम्ही याच्या माध्यमातून ऑनलाईन क्लायंट्स घेऊ शकता. तुम्ही ऑनलाईन लोकांचे प्रॉब्लेम्सला सोल्युशन्स देऊ शकता. त्यासाठी तुम्ही काही बेसिक फी वगैरे आकारू शकता, 300 रुपये ते 500 रुपये. तो अशा प्रकारचं तुम्हाला फक्त इंटरेस्ट हवं आहे बरं का. ज्याला इंटरेस्ट नाही त्यांनी ह्या क्षेत्रात येऊ नका. ज्यांना इंटरेस्ट आहे, जसंही फ्रीमध्ये आपण कोणाला तर भविष्य सांगत असतो, तेच तुम्हाला फक्त या माध्यमातून सांगायचं आहे. हळूहळू हळू तुम्हाला सुरुवातीला थोडंसं तुम्हाला लगेच सक्सेस मिळणार नाहीये, पण जसं जसं तुम्हाला याच्यामध्ये ग्रो व्हायला चालू होईल, चॅनल्स ग्रो होतील, लोकांच्यापर्यंत तुम्ही पोहोचाल. रोज फक्त तुम्ही एक रील तरी फेसबुक, इंस्टाग्राम आणि याच्यावर टाकायचीच आहे, पोस्ट टाकायची, रील टाकायची आहे आणि तुम्हाला गॅरंटीड याच्यामध्ये इन्कम सुरू होणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि प्लीज चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.